महामार्गावरती राज्यावरील कर्ज महामार्गामुळे राज्यावरचं कर्ज वाढणार आहे असा अभिप्राय वित्त विभागाने दिलाय. वित्तमंत्री ajit pawar यांच्या वित्त विभागाने शक्तिपीठ प्रकल्पासाठी 20,787 कोटीच्या आर्थिक दायित्वाचा अभिप्राय दिलाय. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार मार्च 2026 पर्यंत राज्य सरकारवरती 9.32 लाख कोटींचं कर्ज येईल असा अभिप्राय आहे. तर एकीकडे ajit pawar यांच्या शक्तिपीठ महामार्गाच्या अनुषंगाने अशी त्यांनी चिंता व्यक्त केलेली असताना स्थानिकांकडनं सुद्धा त्याला जोरदार विरोध होताना दिसत आलेला आहे. काल parbhani, dharashiv आणि kolhapur मध्ये शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केलाय. सुपीक बागायती जमिनी या महामार्गाला द्याव्या लागणार असल्यामुळे 12ही जिल्ह्यांमध्ये महामार्गाला विरोध दर्शवला जातोय. आपले प्रतिनिधी राजू सोनावणे आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देणार आहेत. राजू, नक्की जो अभिप्राय आलेला आहे कर्ज वाढीच्या संदर्भामध्ये त्याबद्दल काय सांगता येईल?
अगदी पाहतो आपण मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे आहे ते शक्तिपीठ संदर्भातल्या भूसंपादनाला मंजुरी दिलेली आहे. मात्र याला शेतकऱ्यांनी विरोध केलाय. मात्र दुसरं जर पाहिलं आपण का वित्त विभागाने आपला अभिप्राय दिलेला आहे आणि हा अभिप्राय जर पाहिला तर कुठेतरी राज्यावरचं डोंगर, कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढेल अशा प्रकारचा जो आहे तो अभिप्राय आपल्याला पाहायला मिळते. 20,787 कोटी रुपये जे आहेत ते भूसंपादनासाठी मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी वित्त विभागाने म्हटलेलं आहे की या प्रकल्पासाठी 20,787 कोटी रुपयांचं राज्याचं उच्च आर्थिक दायित्व असल्याचा अभिप्राय जो आहे तो दिलेला आहे. त्यामुळे साधारणतः पुढच्या वर्षी 2026च्या अर्थसंकल्पामध्ये साधारणतः 9.32 लाख कोटी कर्जाचं ओझं जे आहे ते वाढल्याचं पाहायला मिळेल असं सुद्धा टिप्पणी जी आहे ती वित्त विभागाने केलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आपण पाहतोय की त्यामध्ये आणखी असंही म्हटलेलं आहे की मेगा प्रकल्पांसाठी राज्य सरकारच्या बीओटी धोरणाचा पुनर्विचार करण्याचा आणि उपलब्ध आर्थिक संसाधनाचा योग्य वापर करून प्रकल्पांना प्राधान्य देण्याचा सल्ला सुद्धा वित्त विभागाने दिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी वित्त विभागाची सूचक आपल्याला ही टिप्पणी पाहायला मिळते, कारण राज्यावरती मोठं कर्ज आहे. लाडक्या बहिणींमुळे सुद्धा जे आहे ते कुठेतरी राज्य सरकार मेटाकुटीला आलेलं आहे आणि त्यामध्ये जर असे मोठे प्रकल्प करायचे असेल तर साहजिकच आहे की कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढणार आहे. त्यामुळे राज्य सरकारने पुन्हा एक प्रकारे पाऊल टाकावा अशी सूचना.
राजू, क्षणभर थांबवते. आपल्यासोबत काँग्रेस नेते सतेज पाटील सध्या आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात संवाद साधणार आहोत. सतेजजी, आपले स्वागत आहे एबीपी माझामध्ये. एबीपी माझाकडे अशी माहिती आलेली आहे की शक्तिपीठ प्रकल्पाच्या अनुषंगाने जर खर्च करायचा झाला तर कर्जामध्ये 9.32 लाख कोटीपर्यंत वाढ होऊ शकते. सध्या राज्याचं आर्थिक गणित आणि आर्थिक घडी बघता आपण या खर्चाकडे कशा पद्धतीने बघता, आपला अभिप्राय याबद्दल, आपली प्रतिक्रिया?
नाही, आम्ही काल सुद्धा ही भूमिका मांडली होती की गरज नसलेला रस्ता करू नका, त्याच्याऐवजी हे पैसे महाराष्ट्रातल्या जनतेला उपयुक्त असतील त्यासाठी वापरा. आता नवीन एक प्रथा या सरकारमध्ये आलेली आहे की सचिवांनी काही लिहू दे, आम्ही ते ओव्हररूल करतो आणि राज्य दिवाळखोरीकडे नेतो, अशा पद्धतीची वृत्ती साधारणपणे आता सरकारमध्ये दिसते. आणि म्हणूनच याचा परिणाम डायरेक्ट उद्या राज्याच्या अर्थ बजेटवर होणार आहे. आता रेसिप्रोकल टॅक्स USनं या ठिकाणी लागू केला आहे. 9 जुलैला ते जे अंतिम तारीख आहे, 90 दिवस संपणार आहेत. त्याचा इम्पॅक्ट राज्याच्या बजेटवर काय होणार आहे याचा हिशोब कोण या ठिकाणी करत नाही, कारण की आपला महाराष्ट्रातला USला असणारा एक्सपोर्ट तो डिस्टर्ब होणार आहे. त्याचा अनालिसिस कुणी केलाय काय, तर राज्यानं केलेलं नाही. किंबहुना असं पांढरा हत्ती असलेले प्रोजेक्ट या ठिकाणी कशासाठी सरकार घेते आणि सरकारची मर्यादा कर्ज काढण्याची जी 18% आता पोहोचलेली आहे ती कदाचित 25% क्रॉस व्हायला वेळ या ठिकाणी लागणार नाही. आपली पत बाजारातली कर्ज घेण्याची संपून जाईल. त्यामुळे शासनाला आमची पुन्हा विनंती आहे की याचा फेरविचार करावा. प्रकल्पाची गरज नसलेला हा प्रकल्प शासनाच्या आणि महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेच्या डोक्यावर मारू नये अशी आमची विनंती असणार.
धन्यवाद सतेशजी, आपण जो अभिप्राय दिला त्याबद्दल. यानंतर आपल्या सोबत शेतकरी नेते राजू शेट्टी आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भामध्ये संवाद साधूया. राजूजी, आपलं स्वागत आहे. आणि ABP माझाला मिळालेल्या माहितीनुसार 20,787 कोटींचा आर्थिक दायित्वाचा अभिप्राय शक्तिपीठ महामार्गाच्या निमित्ताने आलेला आहे. तर या पार्श्वभूमीवरती शक्तिपीठ मार्गाबद्दल असलेला अट्टहास राज्याचा, या पार्श्वभूमीवरती आपली प्रतिक्रिया.
एक तर राज्य आर्थिक संकटात आहे, पैशाची चणचण आहे असं अजितदादा पवार नेहमी सांगतायत. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या बाबतीत सांगितलं जातं की तिजोरीमध्ये पैसा नाही. 4-4 वर्षापासून ठिबक सिंचन अनुदान रखडलेलं आहे. अनेक कंत्राटी कामगार, सरकारी कर्मचाऱ्यां जे कंत्राटी पद्धतीने घेतले त्यांचे पगार 2-2 वर्ष झालेले नाहीत. अँब्युलन्सच्या ड्रायव्हरचे पगार होत नाहीत. रोजगार हमीचे पैसे अजून मिळाले नाहीत. म्हणजे मजुरांचे पैसे थांबवलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये 20,000 कोटी रुपयाचं दायित्व घेऊन पुन्हा एकदा नव्यानं कर्ज काढायचं आणि त्या कर्जातून काही गरज नसलेला शक्तीपीठ कशासाठी करायचा? मंत्र्यांचा एवढा हट्ट.
खरोखरच एवढी गरज आहे, राज्याची स्थिती नाही, तर हा राष्ट्रीय महामार्गाकडे सोपवायचा ना रस्ता, त्यांनी ठरवलं असतं आम्हीच करणार हा अट्टहास का? खरोखरच आवश्यकता असतं तर मग राष्ट्रीय महामार्गाला सांगायचं होतं तुम्ही करा म्हणून. त्यांनी किमान 30-35 हजार कोटी तो केला असता. 80,000 कोटी रुपये खर्च करणार तो आम्हीच खर्च करणार आणि त्यातून आम्ही पैसे काढणार.
बरं, आणि याला स्थानिकांकडनं पण खूप मोठ्या प्रमाणावरती विरोध आहे. इतकंच नाही तर एकंदरीत राज्याची आर्थिक घडी बघता हे सगळं नक्की का घडवून आणायचंय तरी सुद्धा राज्य सरकारला, आपल्याला काय वाटतं?
नाही, एकूण प्रकारात भयानक आहे. खरं तर कर्जरोख्यातून किंवा इतर सोर्सेसमधून सरकार जे कर्ज उभा करतंय त्याला साधारणपणे 6.75% व्याज बसतं, तर याला 8.85% व्याज द्यावं लागणार आहे हुडकोला. म्हणजे हिरवे सरकार जे कर्ज करतं त्याच्यापेक्षा 2% जास्त व्याज दरानं कर्ज काढायची गरजच काय?
नक्कीच, धन्यवाद राजू शेट्टीजी, आपण आमच्याशी संवाद साधलात आणि आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. एकीकडे अजित पवारांच्या शक्ती